थंडीच्या दिवसात हे पराठे खायला खूप मजा येते, अगदी झटपट बनतात, चवीला इतके जबरदस्त गरमागरम पराठे आणि दही. तर कशापासून बनवलेले आहेत हे पराठे, अगदी सॉफ्ट सॉफ्ट जे शेवटपर्यंत तुमचे 12-13 तास आरामात सॉफ्ट राहते असे जबरदस्त. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे एक जुडी मी पालकांदा घेतलेला होता, तो पूर्ण सगळा कापलेला आहे, म्हणजे त्याचे वरचे जे पांढरे असते ते पण कापले आहे आणि अर्धी जुडीनं माझ्याकडे हिरवा लसूण पण होता, तर तो सुद्धा मी घातलेला आहे. यात मी एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, तर ठेचा बनवताना मी अद्रक, लसूण आणि मिरची बारीक करून घेतली आहे. सोबतच अर्धा चमचा हळद टाकला आहे, म्हणजे रंग खूप सुंदर येतो. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, पूर्ण मीठ आपल्याला आत्ताच घालायचं आहे. त्यानंतर यात घातलेला आहे थोडासा ओवा घातलेला आहे. सगळ्यात पहिले ओवा आणि तीळ घालण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, हा ठेचा, मीठ आणि हळद या कांद्यात छान मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कुचकरून घ्यायचं आहे. कांदा सॉफ्ट पण होतो आणि त्याला छान पाणी पण सुटतं, म्हणजे आपल्याला जेव्हा पीठ घालतो त्यावेळेस त्याचा जो पराठा बनतो तो फ्लेवर खूप छान येतो. आता सगळं छान मळून झालेलं आहे, छान कुचकरून झालेलं आहे, तर सॉफ्ट झालेला कांदा लसूण. तर यात एक चमचा मी हळद ओवा घातलेला आहे, एक चमचा तीळ घातलेली आहे. त्यानंतर इथे 2 वाट्या बघा, या वाट्यानी हा वाटा आहे, त्यात मोठ्या वाटीनी 2 वाटी मावते, तर 2 वाटी शक्यतो जेवढं मावेल तेवढं तुम्ही पीठ घालू शकता. तर मी 2 वाटी पीठ घातलेला आहे. आता पाणी न घालता पहिले पीठ ह्याच कांदे आहे त्यातच आपल्याला मिक्स करायचे आहे, म्हणजे थोडंसं रगडून कुचकरून असं हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो पाण्याचा वापर नाही करायचा आहे. या कांद्याला जे पाणी सुटतं ना त्याच्यानेच आपलं पीठ छान मळून होतं. जेवढं मळून होतं तेवढं मळून घ्यायचं, लागलंच तर अगदी थोडंसं लागेल. तर इथे बघा छान मळून घेतलेलं आहे. आता थोडं लागलेलं आहे पाणी, तर मी थोडं थोडं करून पाणी घालते, एकदम जास्त पण घालायचं नाही. आणि आपण जशा चपात्या करतो त्यानुसार हा डो बनवून घ्यायचा, थोडं थोडं पाणी घालून. तर हा बघा छान डो बनलेला आहे. तर तुम्ही 5 मिनटं रेस्ट करायसाठी सुद्धा ठेवू शकता किंवा मग लगेच झटपट असे पराठेसुद्धा करू शकता. तर मी झटपट पराठे करून घेते कारण की खाण्यात ही खूप मजा येते. तर आपल्या चपातीसारखेच हे लाटून घ्यायचे, चपातीपेक्षा थोडे जाड ठेवायचे. तर असे लाटून घेतले आणि नंतर एक झाकण घेतलेलं आहे मी, झाकणाने हे कापून घेतलं जेणेकरून छान आकार पण येतो आणि या कडा ज्या कांद्यामुळे कडा थोड्याशा फुटतात. तुम्ही जर घरीच खात असाल तर असे सुद्धा टाकले तरीही चालेल किंवा मग तुम्ही कापून गोल अशा प्रकारे एका ताटलीने मी कापून घेतले, म्हणजे बाजूबाजूच्या कडा वगैरे छान असा छानसा असा गोल बनतो. आता तावा पण छान तापत ठेवलेला आहे, ताव्यावर हे पराठा घालून घेतला आहे, दोन्हीकडनं तेल घातलं आहे आणि छान मस्त दोन्हीकडनं खरपूस असं भाजून घेतलेला आहे. हा पराठा तुमचा 12 तास सॉफ्ट राहतो.
याला बिलकुल तुम्हाला प्रवासातसुद्धा नेऊ शकता, कडक येणार नाही आणि छान असे मस्त असे मऊ मऊ पराठे होतात. तर बघा, दोन्हीकडनं मी हे करून भाजून घेतलेला आहे आणि दह्याबरोबर सर्व केलेलं आहे. तुम्ही टोमॅटो केचपबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता. तर आता आपले पराठे रेडी झाले. कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.